राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे खरीप हंगाम 2020 पासून ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एक रुपयासुद्धा भेटला नसेल त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासा देणारी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आणि हेक्टरी पीक विमा किती जमा होत आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात, त्यामुळे सरकार महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठमोठाले निर्णय घेत आहे. त्यामुळे मागच्या 4 वर्षाचा 2020 पासून ते 2023 पासून 23पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नव्हता त्या सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना आपण ते जिल्हे सर्वप्रथम पाहूया की पुणे जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर शेतकरी बांधवांनो, या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झाले. तर ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा जर पीक विमा मिळाला नसेल तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित जो आपला 75% पीक विमा राहिला होता 2020 पासून 2020मध्ये आपण ज्या शेतकरी बांधवांना 2020मध्ये पीक विमा भरलेला असेल, 2021मध्ये, 22मध्ये, 23मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरला असेल आणि त्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नसेल तर त्या शेतकरी बांधवांना आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता की आपण 2020 पासून कोण्या बँकेचं पीक विमा भरताळी कोणत्या बँकेचं पासबुक दिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या बँक पासबुकमध्ये आपला पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. मागच्या 4 वर्षाचा पीक विमा आहे 2020 पासून ते 2023मध्ये 23पर्यंतचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. तर त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यात आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत बसावं, त्यामुळं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैशाचा पाऊस पाडला जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, कारण की मागच्या 4 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा जिल्हे सांगतो, लक्षात घ्या. अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर या सर्वच्या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा खरीप हंगाम 2020 पासूनचा ज्या शेतकरी बांधवांना अद्याप एक एक रुपयाही पीक विम्याचा मिळाला नसेल, तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% 25% असेल पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांना आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं खरीप हंगाम 2020 पासूनच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.